कावळ्याने पिंडाला शिवणं यामध्ये खरंच काही तथ्य आहे की अंधश्रद्धा आहे? तर मी माझा अनुभव सांगतो. भरपूर वेळेला मी हा अनुभव घेतलेला आहे, पण एक जो आत्ता आठवतो तो तुम्हाला सांगतो. एकदा आम्ही दहाव्या दिवसाचे सर्व कार्य उरकून कावळ्यासाठी नैवेद्य काढला होता आणि काढून तिथे आम्ही सर्वजण वाट पाहत होतो की कावळा येईल आणि स्पर्श करेल. पण आम्ही भरपूर वेळ वाट पाहिली तरीही कावळा तिथे येऊन झाडावर बसला होता, पण तो नैवेद्याला स्पर्श करत नव्हता. त्यावेळेला जो त्या घरातील मोठा मुलगा आहे तो पुढे आला आणि त्याने वडिलांची एक इच्छा बाकी होती, ती इच्छा त्याने तिथे बोलून घेतली की राजकारणात आता लक्ष घालणार नाही आणि नोकरी करून आपल्या घराची काळजी घेईन आणि छोट्या भावाचं शिक्षण पूर्ण करून त्याला त्याच्या आयुष्यात पुढे पाठवीन. ही त्यांनी प्रार्थना केली, ही त्याने इच्छा तिथे प्रकट केली की ही जबाबदारी आता मी घेतो. त्याच वेळेला तिथून कावळ्यांनी नैवेद्यावर स्पर्श केला, तो नैवेद्य ग्रहण केला. असे अनेक प्रसंग माझ्या समोर घडलेले आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये असे मी भरपूर अनुभव घेतलेले आहेत आणि अशाच प्रकारचा थोड्याफार फरकाने काहीसा वेगळा अनुभव तुमच्याकडेही असेल, तुम्हीही पाहिलं असेल, तसा अनुभव असेल तर खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.